दोघांनी एकमेकांसोबत जीवनाची नवी स्वप्ने पाहायला सुरुवात केली. सिया शिक्षणात पुढे जायचं ठरवत होती, तर आदित्य समाजासाठी काम करायचं स्वप्न पाहत होता. त्यांचं नातं आता केवळ प्रेमावर नाही, तर परंपरा परस्पर आदर, साथ आणि प्रामाणिकपणावर आधारलेलं होतं. ते दोघे एकमेकांसोबत उभे राहून सांगू शकत होते, अदृश्य प्रेमालाही उजेड मिळतो, फक्त धीर आणि विश्वास हवा. सिया आणि आदित्य एक नवीन प्रवासाला निघाले. त्यांच्या आयुष्यात अजूनही आव्हानं असणार होती. पण त्यांनी ठरवलं, कोणतीही अडचण आली तरी हात सोडायचा नाही. ज्या नात्याला सुरुवात एका दुःखाने झाली, त्याच नात्याने आता एक नवी दिशा घेतली आहे. प्रेमाची, विश्वासाची आणि धैर्याची. काही महिन्यांनी सिया आणि आदित्यने आपल्या नात्याला खुल्या मनाने स्वीकारलं. सुरुवातीला अजूनही काही लोक कुजबुज करत होते, पण त्याकडे त्याकडे दुर्लक्ष करायला शिकलं. एक दिवस सिया तिच्या कुटुंबासोबत बोलली. सुरुवातीला त्यांना आश्चर्य वाटलं, पण आदित्यच्या प्रामाणिकपणामुळे आणि त्यांच्या निस्वार्थ प्रेमामुळे ते हळूहळू तयार झाले. कुटुंबाने त्यांना आशीर्वाद दिला. त्या क्षणी सियाला जाणवलं, प्रेम फक्त भावना नाही, तर जबाबदारी आणि समजूतदारपणाही असतो. आदित्य आणि सिया दोघेही कधीकधी नीलेशच्या आठवणींमध्ये हरवून जायचे. पण त्या आठवणी आता त्यांना दुःख करत नव्हत्या, तर शिकवण देत होत्या. ते अनेक वेळा एकत्र बसून बोलत असत, आपण त्या काळातून काय शिकलो? सिया म्हणायची, प्रेम म्हणजे फक्त जवळ राहणं नाही, तर दुसऱ्याच्या वेदना समजून घेणं. आदित्य हसायचा आणि म्हणायचा, आणि त्यासाठी स्वतःला विसरून दुसऱ्याच्या सोबत उभं राहणं राहावं लागतं. दोघांनी मिळून एक छोट्या ट्रस्टची स्थापना केली. मानसिक आरोग्य, दुःखी कुटुंबांसाठी सल्ला केंद्र आणि शिक्षणासाठी आर्थिक मदत अशा उपक्रमांत त्यांनी काम सुरू केले. त्यांच्या अनुभवावर आधारित कार्यक्रम तयार झाले. अनेक तरुण-तरुणींना त्यातून मार्गदर्शन मिळाले. सिया आणि आदित्यच्या आयुष्याला आता एक मोठं उद्दिष्ट मिळालं होतं, स्वतःचं प्रेम इतरांसाठी प्रकाश बनवणं. काळ पुढे सरकत गेला. सिया शिक्षण पूर्ण करून समाजसेवेत सक्रिय झाली. आदित्यही समुपदेशन आणि युवकांसाठी प्रेरणादायी कार्यक्रम घेऊ लागला. त्यांनी एकमेकांसोबत आयुष्याची नवी स्वप्नं रंगली. साधी, प्रामाणिक आणि अर्थपूर्ण. त्यांच्या नात्यात कोणताही दिखावा नव्हता, फक्त सहकार्य आणि विश्वास होता. एका संध्याकाळी सूर्य मावळताना दोघे एकमेकांसोबत शांत बसले होते. सिया हसून म्हणाली, आपलं प्रेम खरंच अदृश्य होतं, पण आता त्याने कित्येकांना आधार दिला आहे. आदित्यने तिचा हातात हात घेतला आणि हसत म्हणाला, हो, आणि आता त्याला कुठलीही सीमा नाही. कधीकधी जीवनात दुःख येतं, लोक दूर जातात आणि विश्वास तुटतो. पण त्या सगळ्यावर प्रेम आणि समजूतदारपणाने मात करता येते, हे सिया आणि आदित्यने सिद्ध केले. त्यांची कथा एका भयानक घटनेतून सुरू झाली.
पण शेवटी ती आशा, धैर्य आणि निस्वार्थ प्रेमाची प्रेरणादायी कहाणी बनली. आजही त्यांच्या आयुष्यात आव्हानं असतात, पण ते एकमेकांच्या सोबत असल्यामुळे त्यांना ती सहज पेलता येतात. त्यांचा प्रवास एका नव्या वाटेकडे निघालेला आहे, जिथे प्रेम हे फक्त भावना नाही, तर जीवन जगण्याचा मार्ग आहे.